शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचा सर्वात मोठा सामाजिक उपक्रम मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन अण्णासाहेब हवले, उपाध्यक्ष, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, माननीय जिल्हा पंचायत सदस्य बोरगाव, प्राध्यापक सुकुमार कांबळे, अध्यक्ष, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या हस्ते करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले. त्यावेळी डॉक्टर सुमित्रा पाटील, यशस्वी उद्योजिका, कोल्हापूर, दत्तात्रय पाटील, ॲडव्होकेट सुदर्शन तम्मनवर, चिक्कोडी, ग्रामविकास अधिकारी प्रकाश धनगर, जीवन पम्मार, समाज कल्याण अधिकारी doctor Gunwant Manju, film director, Bengaluru, Chandrashekhar Amigand, national worker, Dharwad उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर प्रकाश कदम सर म्हणाले की, शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था गेली अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत आहे. रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिराचे आयोजन, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांचे शालेय फी भरणे, संगणक प्रशिक्षण मोफत देणे, गरजू महिलांना साड्या वाटप करणे, अनेक अनाथ आश्रमांना भेट देऊन अन्नधान्य, शालेय साहित्य, साड्या, आर्थिक मदत करणे, कवी संमेलन, मराठी साहित्य संमेलन भरवणे, वृक्षारोपण करणे, जेथे अन्याय होत असेल तेथे आंदोलन करणे, गावातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर विक्रम शिंगाडे नेहमी पुढाकार घेऊन कार्य करत असल्याचे सांगितले. याचबरोबर मोफत सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा यावर्षी उत्साहात साजरा करत असतात. असे अनेक उपक्रम ही संस्था राबवत असते, हे कौतुकास्पद असल्याचे सांगितले. अण्णासाहेब हवले म्हणाले, डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. त्यांच्या सर्व सामाजिक उपक्रमामध्ये नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशी असू, असे ते म्हणाले. श्रीनिवास नवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणामध्ये प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे म्हणाले की, डॉक्टर विक्रम शिंगाडे आज पाच जोड्यांचे मोफत विवाह करून देत आहेत. फक्त पाच जोड्यांचे नाही तर पाच लाख लोकांचे आशीर्वाद त्यांना लाभले असल्याचे सांगितले. त्यावेळी आनंद काळे, आर जी डोमणे, सुहास डोमणे, अशोक भंडारकर, भारत माळगे, अशोक झेंडे, तात्यासाहेब केस्ते, तुषार कांबळे, दादासाहेब पाटील, विनायक पाटील, संतोष आठवले, अशोक माळगे, प्राध्यापक बी एस नाडकर्णी, सुधाकर माने, वसंत बाबर, जीवन यादव, महावीर पाटील, नेताजी गोरे, शिरीष कांबळे, अरुण यादव, निलेश सनदी आदी उपस्थित होते.
हा कार्यक्रम दिनांक वीस रोजी देशभक्त रत्नप्पा कुंभार सभागृह, बी एस कंपोजिट कॉलेज, बेडकिहाळ येथे हजारोंच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आभार ॲडव्होकेट सुदर्शन तम्मन्नवर यांनी मानले.